माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सतत बरसत राहो आणि तुमचे जीवन आनंदमय हो, हीच मातेकडे प्रार्थना. navratriche हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे तीन ऑक्टोबर, वार गुरुवार आणि आज आहे शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रताचा प्रतीक आहे. नवरात्रीचा या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसविले जातात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, सेवा, आराधना, उपासना करत असते. पण हे सर्व काही करत असताना करताना करत आपल्या हातून काहीतरी चुका ह्या घडत असतात आणि त्यामुळे नवरात्रीत केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला घरात चुकूनही या दोन भाज्या अजिबात खायच्या नाही. तर मित्रांनो, जर कळत न कळत आपल्याकडनं या भाज्या खाल्ल्या गेल्या तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते, आपल्या घरातून काढता पाय घेते. यामुळे आपली संपत्ती आहे तर ती कमी होऊ लागते आणि वारंवार संकट येऊ लागतात. तर अशा कोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता दुर्गांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसात durga मातेच्या नऊ विविध रूपांची आराधना केली जाते. durga या शब्दांचा अर्थ असा आहे सर्व दुःख हरणारी. त्यामुळे दुर्गाचे भक्त ह्या काळात आपली दुःख व समस्या नाहीशा व्हाव्यात यासाठी मातेकडे प्रार्थना करत असतात. तसेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी navratri व्रत, वैकल्य, पूजा अर्चना, होम हवन तसेच उपासना सदैव देखील करत असतात. पण नवरात्रीच्या दिवसात उपास करताना काही नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण कळत न कळत काही गोष्टीचे सेवन करतो, ज्यामुळे आपल्या उपास तुटतो आणि आपण केलेले सेवेचं व्रताचं फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. काही लोक ज्यांना नवरात्र नऊ दिवस उपास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत असे म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात याला युगमरात्री व्रत म्हणतात. तसेच जो व्यक्ती पहिला आणि शेवटचा दिवशी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत असे म्हटलं जाते. तर पहा, प्रत्येक व्यक्तीने या तीन प्रकाराचे कुठल्या तरी एका प्रकाराचं व्रत जे आहे तर ते तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचं आहे. नवरात्रीमध्ये व्रत करायला खूप महत्त्व दिलं जाते. हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होतात.
आता जे व्यक्ती नवरात्रीमध्ये उपवास करणार आहे त्यांनी कोणते नियम पाळावेत हे तुम्हाला सांगणार आहेत आणि यानंतर कोणते पदार्थ खाऊ नये हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. मित्रांनो, उपवास करणार ह्या व्यक्तींनी पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर देखील झोपू शकता. तसेच जो व्यक्ती नवरात्रीमध्ये व्रत करतो त्या व्यक्तीने मऊ गादीवरती झोपणे अवश्य टाळावे. तसेच उपवास करणाऱ्याने जास्त अन्न खाऊ नये, शक्य झालंच फळाहार करावा. व्रत करणार या व्यक्तीने ब्र ब्रह्मचार्य पाळावे, कोणालाही शिव्या देणे टाळा. तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियावरती नियंत्रण ठेवावे, राग क्रोध हा करूनही. तसेच व्रत करणार या व्यक्तीने उपवासाच्या काळात नखे किंवा केस देखील कापू नाही, दाढीही कार करणे टाळावे. तसेच या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे, मनावर नियंत्रण ठेवावे. आता जे व्यक्ती navratriche व्रत करणार आहेत मग तो नवरात्रीच्या नऊ दिवसांचा असतो, पहिला किंवा शेवटचा दिवसांचा असतो किंवा शेवटचे तीन दिवस असतो. या उपवासांमध्ये तुम्हाला काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे टाळायचं आहेत. तर यामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ वापरायचं नाही. जे समुद्री मीठ आहे तर ते तुम्हाला ह्या उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही. याऐवजी तुम्ही सेंधा मिठाचा वापर करायचा आहे. तसेच या नवरात्रीच्या उपवासामध्ये गहू, तांदूळ यासारखे धान्य आहे तर ते सुद्धा सेवन करायचे नाहीत. कांदा, लसूण यासारखे पदार्थसुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत. हे तामसिक पदार्थ मानले जातात. तसेच शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लोअर आणि रवा यांचे सेवनसुद्धा तुम्हाला ह्या उपवासांमध्ये करायचे नाही. कारण नवरात्रीच्या व्रतामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, फळे आहे तर ते खाल्ली जातात आणि यामुळे नक्की कुठल्या भाज्या खाया किंवा कुठले फळ खावे हे आपल्याला कळत नाही आणि कळत न कळत आपल्याकडून उपवासाला न चालणारे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जातात आणि यामुळे आपले लाख केलेले सेवेचं किंवा व्रताचं फळ आहे तर ते मिळत नाही. त्या नवरात्राच्या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात तर बहुतेक लोक भाज्या खातात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, सुरण किंवा यम लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, पालक, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी पदार्थाचे सेवन जे आहे तर ते नवरात्रीच्या व्रतामध्ये केले जातात. तसेच सर्वच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये व्रत करतात असे नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरेच जण व्रत ही करत नाही. काही जण पहिला आणि शेवटच्या दिवशी करतात तर बरेच जण शेवटचे तीन दिवशी व्रत करत असतात.
परंतु ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला अशा काही भाज्या आहेत त्या घरामध्ये चुकूनही खायच्या नाहीत. यामध्ये पहिली भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही. तुम्ही बघितलं असेल, कुठलाही व्रत असेल तर हे व्रत सोडताना किंवा व्रताच्या आदल्या दिवशी आपण वांग्याची भाजी जे आहे ते बनवत नाही. वांगं जे आहे ते तामसिक पदार्थ मानलं जाते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तामसिक पदार्थचे सेवन हे केले जात नाही. म्हणून वांग्याची भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाहीत आणि सेवनसुद्धा करायचं नाहीत. यासोबतच कांदा आणि लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थ मानले जातात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण हे सुद्धा वर जे ठेव ठेवू शकतात. त्याचबरोबरची पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. त्यामध्ये मासे असेल, अंडी असेल, चिकन असेल, जे कुठलं मांसाहार असेल ते तुम्ही करायचं नाही. घरात नाही तर ते बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला करायचं नाही. यामुळे देवी आपल्यावरती नाराज होते. या विषयामध्ये अडचणी संकट हे येऊ शकतात. यामुळे आपल्याला चुकूनही मांसाहार जे आहे ते करायचं नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळे उडीद, काळ्या उडदाची डाळ, मसूर डाळ या डाळी आहेत तर त्यासुद्धा सेवन करायचं नाही. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही लिंबू कापायचं नाही, तसेच लिंबाचं सेवनसुद्धा करायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ओलांडलेले अन्नसुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही. हे राक्षसासमान मानले जातात, म्हणून या अन्नाचं सेवन जे आहे ते करू नाही. तसेच या नऊ दिवसांमध्ये आपल्याला शिळे अन्नसुद्धा ग्रहण करायचं नाही आहेत. तर असे जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला आजपासून नवरात्र संपेपर्यंत चुकूनही ह्या भाज्या ज्या आहेत त्या अजिबात खाऊ नका. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही आहे. तर ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाही आहेत. navratri संपेपर्यंत ह्या भाज्या खाऊ नका आणि मांसाहार तर मुळीच खाऊ नका. घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल आणि संकटसुद्धा येईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, भेटूया अजून नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये माता राणीचा जयघोष करायला विसरू नका. जय माता दी.